मिलिंद मोरेंचा संशयास्पद मृत्यू, जमावाने मारहाण केल्याची प्राथमिक माहिती. फडणवीसांनी पाठवलं नाही, अनिल देशमुखांनी बोलावलं. समित कदमांकडून देशमुखांच्या आरोपांचं खंडन. पुण्यातील भिडे पूल पुन्हा पाण्याखाली, वाहतुकीसाठी पूल बंद. खडकवासला धरणातून 22,880 घनफूट विसर्ग. वर्ध्यात नदीत वाहून गेलेला तरुण अद्याप बेपत्ता, कारंजा पोलिसांकडून पुन्हा शोधकार्य. मनोरमाच्या जामीन अर्जावर सोमवारी सुनावणी. मनोरमा खेडकरला जामीन की कोठडी याकडे लक्ष. पंतप्रधान मोदींचा महाराष्ट्राला नेहमीच आशीर्वाद, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. फडणवीसांनी घेतली पंतप्रधान मोदींची सदिच्छा भेट. रात्री खडकवासलातून विसर्ग वाढवला, 11,000 क्युसेक वेगाने विसर्ग, पुणेकरांना सतर्कतेचा इशारा. विधानसभेसाठी महायुतीचं जागा वाटप अंतिम टप्प्यात. विधानसभेच्या 288 जागांची चाचपणी, निरीक्षकांची नेमणूक.